यामध्ये आपण टाकत आहोत मॅग्नेफेट पहा सत्तर ग्राम आणि त्यानंतर आप स्ट्रेप्टोसायक्लिन बोंडसड रोखण्यासाठी. आता हे मग बॉटलमध्ये का, तर हे गरम पाण्यामध्ये मिसळून किंवा अल्कोहोलमध्ये मिसळूनच याचा वापर केला पाहिजे, म्हणून हे अशा पद्धतीने आपण याचा वापर करत आहोत. गरम पाण्यामध्ये मिसळून हे आणलेलं आहे, कारण थंड पाण्यामध्ये विरघळत नाही. तर हा झा हे झालं दुसरं औषध जे आपण टाकत आहोत. साठ मिली पाणी घेतलं, दोन पुड्या आपण याच्यात टाकलेल्या आहे आणि ते म्हणलं सॉरी साठ सहाशे मिली पाणी घेतलं होतं आपण. अशा पद्धतीने ते तयार झालेलं आहे. मग त्यानंतर तिसरा जो आयटम आपण टाकतो चमत्कार. चमत्कार आपण टाकत आहोत दहा मिलीने. दहा मिलीने चमत्कार का टाकत आहोत, तर पहिले कपाशीची हाईट वगैरे पाहून घ्या. खूप जास्त प्रकार रविदा उभा आहे, खूप जास्त हाईट नाही आहे, साधारण एक साडेतीन पावणे चार फुटाची हाईट आहे कपाशीची, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावर आपण चमत्कार दहा मिलीने मारत आहोत, कारण चमत्कारचा वापर कोण्या अवस्थेत कधी केला पाहिजे आणि किती केला पाहिजे हे समजणं गरजेचं आहे. त्यासाठी पहा दहा मिली आपण चमत्कार टाकत आहोत. त्यानंतरचा जो आपला एक औषध आहे ते आपण टाकत आहोत आता प्लानोफिक्स. प्लानोफिक्स ते ते नाही दुसरं ते हां ते प्लानोफिक्स आपण टाकत आहोत पाच मिली. पाच मिलीच्या वर हे टाकलं नाही पाहिजे, काळजीने याचा वापर करायचा आहे, ठीक आहे. पाच मिलीनं प्लानोफिक्स आपण टाकत आहोत, पाच मिलीच्या वर जाऊ नको देऊ, कारण जर पाच मिलीच्या वर जर प्लानोफिक्स तुमचं गेलं तर तुमच्या पूर्ण पात्या खाली येते, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. एकही पाती तुमच्या पिकाला राहणार नाही, त्यामुळे पाच मिलीच्या वर ते गेलं नाही. चार मिली झालं तरी चालते, रिझल्ट येणार तुम्हाला. हे झाले तीन आयटम आपण टाकले आतापर्यंत. आता चौथा आणि शेवटचा आयटम आपण टाकणार आहोत, जे मी बुरशीनाशक तुम्हाला नेहमी सांगत असतो, ॲझॅक्झोस्ट्रोबिन नावाचं बुरशीनाशक मी सांगत असतो. तर औषध दाखवू असं, औषधाचं नाव फिर हां पहा, हे ॲमिस्टार नावाचं औषध आपण घेतलेलं आहे, कारण प्लेन ॲझॅक्झोस्ट्रोबिन आपल्याला मिळत नव्हतं दुसऱ्या कोणत्या औषधात, म्हणून आपण ॲमिस्टार घेतलं, नाही तर मी शक्यतो स्वस्त औषध वापरत असतो. आणि हे आपण टाकत आहोत आठ मिली, आठ मिलीचा वीस लिटर पाण्याला आठ ते दहा मिलीपर्यंत हे चालते. तर अशा पद्धतीने आपण पहा चार आयटम इथे टाकत आहोत. त्यानंतर आता ही कपाशी वाढलेली असल्यामुळे आपण इथे चमत्कार घेत आहोत आणि जी कपाशी तिकडे लहान आहे त्या कपाशीत आपण चमत्कारच्या जागी पॅक्लोब्युट्राझोल म्हणजे फ्लूट नावा विद्युत नावानं जे येते बा याचा वापर आपण करणार आहोत. पण वापर आपण करणार आहोत जिकडे छोटी कपाशी आहे, साधारण साधारण म्हणजे खूप खूप फरक नाही, साधारण अर्ध्या फुटाचा फरक आहे, अर्ध्या पाऊण फुटाचा नाही, तर त्या कपाशीत आपण त्याचा वापर करणार आहोत. आणि ज्यावेळेस मी इथं आलो होतो पाच दिवसाआधी, तर कपाशी अशी म्हणजे एक उलाला नावाचं औषध तिथं फवारणं सुरू होतं पाच दिवसाआधी. मग तुम्ही म्हणाल पाच दिवसात फवारणी काढता का?
झाला. आता याच्यात कीटकनाशक कोणतंच टाकलं नाही, पाहून घ्या तुम्ही. ठीक आहे. विषय असा झालेला आहे की उलालाचा डोस तिथं पडला आहे कमी, कारण सहा ग्रामनंच ते टाकण्यात आलं वीस लिटरच्या पंपाला, त्यामुळे पानं पहा तुम्ही कसं झालेली दिसते. ठीक आहे. आणि इथं तुम्हाला तुडतुडा सुद्धा मला दोन तीन जागी दिसला, तर तुडतुडा त्यांना दिसायला नाही पाहिजे पाच सात दिवसानंतर. मग आजच्या फवारणीत तरी कीटकनाशक पाहिजे होतं, परंतु अपेक्षा अशी होती की त्या दिवसच्या फवारणीनं कव्हर झाला असेल, पण ते कव्हर झाला नाही. त्यामुळं इथं परत एक फवारणी करायला लागू शकते. आता ती आवश्यक आवश्यकतेनुसार आपण करणार आहोत. ही माझ्या घरच्या शेतातली कपाशी आहे. हे आमचे बटेदार रविभाऊ इंगोले, राम राम करा.
राम राम.
हा, तर यांच्या आणि हा यांचा मुलगा आहे आकाश. तर या शेतात आपली फवारणी सुरू आहे. तुम्ही कच्चा माल आणि जे काय परिस्थिती आहे ते सध्या पाहून घ्या आणि काय फरक आपल्याला जाणवते ते आपण परत इथं पाहू. ठीक आहे. अशा प्रकारची सिरीज इथं पकडलेली आहे आणि माल खूप काही जास्त नाही, म्हणजे पक्का ज्या माल ज्याला म्हणतो आपण ते खूप जास्त नाही आहे. कच्चा मालाची संख्या सध्या भरपूर दिसत आहे, मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तर मग अशा पद्धतीचा कच्चा माल सध्या आहे. जे आपण मागं फवारलं होतं अमिनो आणि काय अमिनो टाकलं होतं Agri Powerचं, त्याच्यामुळं अशा प्रकार आहे. पण मग याच्यापेक्षा आणखी माल वाढणार का, तर हो. आणि तर पहा मंडळी, तर पहा मंडळी इथं दुसरा स्प्रे सुरू आहे, आपला दुसरा पंप सुरू आहे. म्हणजे एक पंप कॉल आल्यामुळं ते आपलं लाईव्ह कटलं होतं. कसं आहे, मोबाईलवरून लाईव्ह केल्यामुळं, कारण इथं कव्हरेज नाही आहे खूप जास्त. तर अशा पद्धतीचं पीक आहे. आता ज्या शेतकऱ्यांना माझं पीक पाहायचं होतं त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. आणि इथं खूप बिकट परिस्थिती झाली होती. मी त्या पूर्ण व्हिडिओची सिरीजच टाकणार आहे, म्हणजे सुरुवातीपासून लागवडीपासून तर काय झाले काय नाही हे सविस्तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहो. एकाच व्हिडिओमध्ये लागवडीच्या दिवसचं दाखवणार आहो. त्यानंतर जे मी ज्या ज्या टप्प्यात इथं आलो त्या त्या म्हणजे फवारणी, कीटकनाशक त्या टप्प्याचे व्हिडिओ मी बनवून ठेवलेले आहे. ते एक व्हिडिओ आता आता बनवेल मी ते व्हिडिओ. बस कपाशी पिकाच्या फवारण्या वगैरे सगळं आटपत आलेलं आहे, त्याच्यामुळे आता तो व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण सगळे एकाच्या मिक्स करून तो व्हिडिओ बनवावा लागते म्हणून. तर हे तर झालं कपाशीचं. आता सोयाबीनची काय परिस्थिती आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि तुरीची काय परिस्थिती आहे. ठीक आहे, या दोन तीन बाबी तुम्हाला दाखवतो. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. जे काही प्रश्न आलेले आहेत ते पहिले पाहून घेऊया. सर, डेलिगेटसोबत लिहोसिन किंवा टाबोली कॉम्बिनेशनमध्ये चालते का? तर हो. प्रश्न आहे विकास भाऊ यांचा. विकास भाऊ परत म्हणतात डेलिगेटसोबत औषध कॉम्बिनेशन चालते का? तर हो. अनिकेत भाऊ पजारे म्हणतात नमस्कार इंगोले साहेब, नमस्कार भाऊ. त्यानंतर जगदीश म्हणतात चोपणे, जगदीश चोपणे म्हणतात की राम राम सर, राम राम जगदीश भाऊ. आता याच्या व्यतिरिक्त आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही इथं विचारू शकता. डुकरांचा त्रास सुरू झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
झटका मशीन अजूनपर्यंत चालू केलेली नाही आहे. झटका मशीन चालू करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि मंडळी तुम्हाला जर सुद्धा झटका मशीन लागत असेल तर आपल्या Agri Powerची बेस्ट झटका मशीन मिळते, खरंच बेस्ट आहे. तुम्ही इथे येऊन तुम्हाला समजून येईल ऑफिसला आल्यानंतर आमच्या, खरंच बेस्ट आहे की नाही ते. तर सोयाबीन एकदा दाखवून देतो पहा, सोयाबीनची काय परिस्थिती आहे. सोयाबीन साधारण हलकंसं म्हणजे आता पिवळं तर पडणारच आहे त्याच्या वयानुसार, परंतु एक फवारणी मी इथे केली होती मॅग्नेशियम आणि डी ए पीची. त्याच्यासोबत फक्त काय चुकलं की मी शेतात आलो नाही आणि मी ते निरीक्षण केलं नाही, त्याच्यामुळं याच्यावर जो तपकिरी रंगाचे जे बारीक ठिपके पडलेले आहे ज्याच्यामुळं पान पिवळं पडून करपून जाते, तर त्याचं निरीक्षण मी करू शकलो नाही, कारण मी त्यावेळेस आलो नव्हतो. अशा पद्धतीचं पान झालं होतं सुरुवातीला. आणि यावेळेसच जर मी बुरशीनाशक जर घेतलं असतं सोबत तर हे एवढ्या लवकर पिवळं नसतं पडलं, पण तरी काही हरकत नाही, कारण पूर्ण शेंगा भरलेल्या आहे. आता शेंगा कशा चेक करायच्या भरल्या की नाही, तुमचं सोयाबीन अजून हातात आहे की नाही कसं ओळखायचं, तर पहा पहिले तर आता शे शेंड्यातल्या शेंगा हे सगळ्यात पहिले भरत असते, ठीक आहे. आणि बुडातल्या शेंगा शेवटी भरते, तर पहिले बुडातल्या शेंगा पाहून घ्यायच्या की आपल्या बुडातल्या शेंगा भरत आहे की नाही. तर मला इथं बऱ्यापैकी भरलेले दिसत आहे, म्हणजे साधारण सत्तर टक्के शेंग भरलेली आहे, दहा वीस वीस तीस टक्के शेंग भरायची. आणि मग जे हिरवे जे पानं आहे या पिकाला, याच्यावरून आपल्याला अंदाज येते की ह्या पानं त्या शेंगीला शंभर टक्के पुरेपूर भरवणार, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, शेंग पूर्ण भरलेली आहे, परिपक्व झालेली आहे. थोडंफार दहा टक्क्याची शेंग भरणे राहणार आहे, तर त्याला काही होत नाही, तेवढं चालतच असते. तर अशा पद्धतीचं पीक आहे, पिवळेपणा पूर्ण आलेला आहे, म्हणजे प्लॉट आता गळून पडल्यावर सुरुवात झालेली आहे. साधारण पंधरा प्लॉट नाही पंधरा दिवसात येईल ना प्लॉट, गळण नाही पानं पंधरा दिवसात, ऊन जर तापली तर पंधरा दिवसात ते पानं पूर्ण गळून जाते. परंतु आज पावसाचं प्रम म्हणजे लक्षण आहे सध्या, त्यामुळे जर पाऊस जर आला तर थोडंसं लांबू शकते, ठीक आहे. त्यानंतर प्रश्न, धन्यवाद सर प्रश्नाचं उत्तर दिल्याबद्दल, तुमची कपाशी सुंदर आहे. धन्यवाद विकास भाऊ. आणि खूप खराब झाली होती कपाशी, या कपाशीला आपण साधारण तीन तणनाशकाचे स्प्रे झालेले, म्हणजे तुम्ही आपण निंदला का बाया लावून हे कापूस कापूस निंदाले बाई आली नाही वावरात, तुम्ही काय, ठीक आहे. आणि बटईदाराची जी मेहनत आहे ते खूप जबरदस्त मेहनत आहे, तुम्ही इथं पाहू शकता, इतकी जबरदस्त त्यांनी मेहनत घेतलेली आहे. बाई निंदाला वावरात आलेली नाही, एकही बाई यावर्षी लावली नाही, म्हणजे निंदन केलेलं नाही, ठीक आहे. तरी अशा पद्धतीची स्वच्छता तुम्ही पाहू शकता प्लॉटमध्ये, म्हणजे कुठेही तुम्हाला तण वगैरे दिसणार नाही जास्त. त्यानंतर यस यस पवार म्हणतात रॉनफेन अँप्लिगो फंटॅक प्लस चालते का म्हणजे सोबत? हो तुम्ही घेऊ शकता, हरकत नाही, ठीक आहे. तर आता हे झालं. आता तूर दाखवून देतो, जिथं तूर शेंडे खुडणी केलेली आहे. इकडं या भागात जर तुम्ही पाहाल तर एक तूर शेंडे खुडणी झालेली आहे, इथं एक खुडणी झालेली आहे या भागात, ठीक आहे. आणि जिथं दोन खुडण्या झालेल्या आहेत तो सुद्धा भाग तुम्हाला दाखवतो, आणि जिथं खुडणी जर झालेली नाही तो भाग सुद्धा तुम्हाला दाखवतो. इथं एक एक खुडणी झालेली आहे, तो हा भाग आहे, ठीक आहे.
पहा, तर एक खुडणी इथं झालेली आहे, मला वाटते बहुतेक इथून दोन खुडण्या झालेल्या आहे. ठीक आहे, तर पहा इथं दोन खुडण्या झालेल्या आहे. तुम्हाला आत्ता जरी सगळं सारखंच दिसत असेल परंतु सारखं नाही आहे, खूप मोठा फरक इथं आहे. आता कॅमेरामध्ये तेवढं क्लिअर दिसत नाही. तर मंडळी इथं मी तुम्हाला वेळोवेळी काय रिझल्ट असतील, कसे तूर राहणार हे सगळं मी तुम्हाला वेळोवेळी दाखवणारच आहो. तर हे तर झालं म्हणजे पूर्ण प्लॉटमधलं निरीक्षण, म्हणजे तीनही पिकं, सॉरी हो तीन पिकं, सोयाबीन, तूर आणि कापूस, हे तीनही पिकं मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्यानंतर परत इथं मी लाईव्ह असा करत राहणार की तूर, आता पहा तूर ज्यावेळेस फुलोऱ्यात असेल त्यावेळेस मी लाईव्ह नाही करू शकणार. त्याचं कारण काय, मी तेरा ऑक्टोबरला चायनाला जात आहे, तुमच्याच कामासाठी जात आहे शेतकरी मित्रांनो. तेरा ऑक्टोबरला जाणार आणि सत्तावीस ऑक्टोबरला वापस येणार. त्यामुळे ते जे पंधरा दिवस आहे साधारण, त्या पंधरा दिवसात तुमची माझी भेट होणार नाही. तरी मी काही व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवणार आणि ते रेकॉर्ड व्हिडिओ टाकणार. पण जो लाईव्हचा जो आपला प्रॉब्लेम आहे, म्हणजे जे मी दाखवायला पाहिजे फुलाच्या अवस्थेत खास करून तूर पीक कसं राहणार, काय नियोजन करणार, ते नियोजनाचे व्हिडिओ मी बनवून ठेवणार. परंतु जे हे आहे म्हणजे जे लाईव्हमध्ये जे दाखवायला पाहिजे किंवा मग ॲक्च्युअलमध्ये फुलाच्या अवस्थेत फुलावर व्हिडिओ बनवला पाहिजे, तर ते फुलाच्या अवस्थेत फुलावर व्हिडिओ बनवणं हो होईल होईल असं वाटत नाही. होऊ पण शकते कदाचित, कारण अजूनपर्यंत पिकाला अंड्याची अवस्था आलेली नाही आहे. त्यामुळं अंड्याची जी अवस्था राहील तर त्या अंड्याच्या अवस्थेमध्ये काय कशाचा स्प्रे करायचा ते वगैरे फोटो मी व्हिडिओ मी काढून ठेवणार आणि तो रेकॉर्डेड व्हिडिओ मी टाकेल. फुलाच्या अवस्थेत आपली भेट होऊ शकते, त्यावेळेस मी लाईव्ह करणार. किसान किसा किसान का साथी असं नाव आहे भाऊचं. सर एन पी के एक किलो झिरो बावन्न चौतीस सोबत पाचशे ग्राम झिरो झिरो पन्नास स्प्रे कपाशीवर चालेल काय? तर नाही, नाही करू नका, स्प्रे करू नका एवढ्या तीव्रतेचा. कारण काय, झिरो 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 बावन्न चौतीसमधूनही तुम्ही पोटॅश कव्हर करत आहात आणि पाचशे ग्राम झिरो झिरो पन्नास याच्यामधूनही तुम्ही पोटॅश कव्हर करत आहात. त्यामुळं त्याचे स्कॉर्चिंग किंवा म्हणजे साईड इफेक्ट त्या पोटॅश जास्त प्रमाणात जर गेलं पानावर तर ते तुम्हाला दिसू शकते. त्यामुळं दोनपैकी कोणतंही एक घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे नियोजन तुम्ही करा. तर ही आहे माझी तूर आणि अशा प्रकारचं पीक आहे. जे पीक तुम्ही सुरुवातीला पाहिलं होतं, तूर म्हणजे तूर हसण्यासारखी तूर होती सुरुवातीच्या काळात आणि आजची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. तर हे कशाच्या जोरावर झालं, तर काही आपले ट्रीटमेंट आणि मेहनत माझ्या माणसाची, ठीक आहे. तर मंडळी याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कधी विचारू शकता. शिवार पूर्ण दाखवून देतो. गाजर गवताचा हौदोस झालेला वावरात, ठीक आहे. आणि ते आपला माणूस जे आहे रविभाऊ इंगोले, आता तो माझा पुतण्या लागते ना, त्यांना आपण पुतण्या म्हणत असतो ना, तर त्यामुळे मी त्याला रविदादा म्हणत असतो, ठीक आहे. तुम्ही म्हणाल मोठ्या माणसाला तू रवी नावानं बोलावतं, तर मी रविदा म्हणत असतो, दादाला आपण तू मी बोलत असतो. तर पहा अशा प्रकारचं आहे. म्हणून हे शिवार दाखवून देतो, पूर्ण शेत दाखवून देतो की कशा प्रकारचं माझं शेत आहे.
तर अशा प्रकारचं पीक आहे. इथं काही प्रयोग केलेले आहे, काय प्रयोग केले ते तुम्हाला नंतर दाखवतो. पहा, हे झाड फक्त पाहून घ्या तुम्ही, हे झाड फक्त पाहून घ्या, माल पाहून घ्या. हे एकच झाड आहे काय, हे एवढं कोणत्या औषधाची स्प्रे केले किंवा काय केलं हे तुम्हाला नंतर दाखवतो. ठीक आहे, तर ठीक आहे मंडळी, एक प्रश्न आलेला तेवढा घेऊन घेऊया. अजय भाऊ नगराळे म्हणतात, sir nano D A P किंवा युरिया यासोबत लिहोसिन किंवा चमत्कार वापरायला चालते का? हो, बिलकुल चालते, काही हरकत नाही, वापरा, बिनधास्त वापरा. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तरं मी दिलेले आहे आणि शेतसुद्धा माझं दाखवून दिलं जे मला दाखवायचं होतं. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.